तर नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे, हा जो बोकड दिसतो तुम्हाला, ह्या बोकडाच्या डोळ्यामध्ये ह्या बोकडाच्या डोळ्यामध्ये तुम्ही बघा एक पांढरी लेअर तयार झालेली आहे. तर ही कशानं झाली? तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण चरायला सोडतो शेळ्या किंवा पिल्ली सगळं सोडतो, त्यावेळेस काय होतं की एखाद्या झाडाचा फटा जो असतो तो शेळ्यांच्या डोळ्यावरती लागतो किंवा पिल्लांच्या डोळ्यावर लागतो. मग ज्यावेळेस त्याची पापणी झाकली जात नाही त्यावेळेस तो डायरेक्टली अटॅक डोळ्यावरती होतो. मग ते अटॅक झाल्यानंतर डोळ्याला इजा होते आणि डोळ्यातून पाणी पडायला चालू होतं. मग पाणी पाणी पडायला चालू झाल्यानंतर काही तासानंतर किंवा एखाद्या दिवसानंतर चोवीस तासानंतर त्याच्या डोळ्यावरती हळूहळू लेअर यायला चालू होते. त्या लेअरचा प्रॉब्लेम असा होतो की जास्त दिवस जर ती लेअर राहिली तर एखाद्या वेळेस शेळीचा किंवा पिल्लाचा डोळा जाण्याची शक्यता राहते. त्याच्यासाठी उपाय काय आहे तर मित्रांनो, ही माझ्या हातामध्ये तुम्ही ट्यूब बघताय, पेंडिस्टिन एस एच म्हणून ट्यूब आहे, जी गाई आटायच्या टायमिंगला त्याच्या सडामध्ये सोडले जातात. तर ही अशा अशा ह्याच्यामध्ये ट्यूब राहते हिरवी. तुम्ही कुठल्याही मेडिकलमध्ये गेलं, तुम्ही सांगितलं त्यांना, जरी तुम्हाला नाव नाही लक्षात राहिलं तर सरळ सांग बोलायचं की गाई आटताना जी ट्यूब सोडतात हिरव्या कलरची, ती ट्यूब द्या, तुम्हाला देऊन जातील. तर ती ट्यूब दिवसातून दोन ते तीन वेळा डोळ्यामध्ये त्या बोकडाच्या असो शेळीच्या असो डोळ्यामध्ये लावायची की ती लेअर कमी हळूहळू होऊन जाते. तर माहिती कशी वाटली नक्की शेअर का नक्की सांगा आणि व्हिडिओ नवीन शेळी पालकांपर्यंत पोहोचवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.